ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सर न्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याचा रिपब्लिकन आठवले सांगली जिल्ह्याच्या वतीने निषेध. आज मंगळवारी 7 ऑक्टोबर रोजी मिरज शहरातील महाराणा प्रताप चौक येथील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले सांगली जिल्हा यांच्या वतीने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सर्वोच्च न्यायालयाचे कामकाज सुरू असताना मनुवादी विचारसरणीच्या राकेश किशोर नामक वकिलाने सरन्यायाधीशाच्या दिशे दिशेने बूट फेकल्याचा प्रकार घडला या घटनेचा रिपब्लिकन आठवले पक्षाच्या वतीनं युवक जिल्हा जिल्हाध्यक्ष श्वेतभय्या कांबळे यांच्या नेतृत्वाखाली जोरदार घोषणाबाजी करून तसेच मनुवादी वकील राकेश किशोर यांच्या डिजिटल चित्रात जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला यावेळी रिपब्लिकन आठवले पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र प्रदेश सहसचिव माननीय महावीर कांबळे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद कांबळे जिल्हा सरचिटणीस मिलिंद मेटकरी जिल्हा प्रसिद्धी प्रमुख योगेंद्र कांबळे मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष जाधव मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे युवक मिरज शहर अध्यक्ष विक्रांत वाघमारे युवक मिरज तालुका अध्यक्ष सतीश खाडे मिरज तालुका सरचिटणीस प्रथमेश कुर्णे युवक जिल्हा कार्याध्यक्ष सुमित कांबळे मुस्लिम आघाडी मिरज शहर अध्यक्ष आयुब कुडचीकर ज्येष्ठ नेते मधुकर मामा कांबळे अनिल कांबळे युवक मिरज तालुका उपाध्यक्ष रसिक जकाते मिरज शहर उपाध्यक्ष सचिन सकटे युवरा युवक मिरज शहर उपाध्यक्ष पवन कांबळे युवक मिरज शहर संघटक अभिनव कांबळे नागेश यादव रमजान नदाब रमजान शेख यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते महानकर निफसाठी आदी माने मिरज भारताचे सर्वोच्च न्यायाधीश भारताचे सर्वोच्च न्यायाधीश आदरणीय गवई साहेब हा गवसाहेबांच्यावर ज्या मधुवाद्यानं ना वकील नावाचा व्यक्ती असून जेणे मूट फिपून मारण्याचा प्रयत्न केला त्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध केलेला आहे मला एवढंच विनंती आहे सरकारला की सरकारनं यात लक्ष घालावं मोदी साहेब असून दे केंद्रामध्ये फडणवीस साहेब असून देथानिक लेवलला बी पी जे पीच्या कार्यकर्त्यांनी किंवा ने नेतेमंडळांनी मंडळाने या विषयीमध्ये लक्ष घालून त्याचा बी जागोजागी निषेध झाला पाहिजे होता पण झालेला ये नाही येणाऱ्या लोकसभा विधानसभा झालेल्या आहेत महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका ह्या इलेक्शनवर तुमच्यावर आम्ही युती करणार नाही कारण आम्ही गेले वीस वर्षे बी जे पीबरोबर युती करत असताना जर आमच्या असं समाजाच्या व्यक्तीवर जर अन्याय होत असेल तर येणारा काळा म्हणजे आम्हाला वेगळा विचार केल्याशिवाय राहणार नाही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या देशामध्ये एकोणीसशे पन्नास साली एक राज्यघटना म्हणजे भारताचं संविधान लागू झालं आणि एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दुसरी जुनी राज्यघटना म्हणजे मनुस्मृती जाळून त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी एक सुरुवात केली आणि एकोणीसशे पन्नास साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला संविधान नावाची राज्यघटना दिली या संविधानाच्या आधारे सुप्रीम कोर्टाची स्थापना झाली काल सुप्रीम कोर्टामध्ये एक अतिशय निंदनीय घटना घडली त्या राकेश किशोर नावाच्या हरामखोर अवलादिन काल चीफ जस्टिस ऑफ इंडिया बौद्ध समाजाचे झाले म्हणून त्यांच्या पोटात एक पोटदिखी झाली आणि त्याच्यामुळं ती जलन त्यांची बाहेर आली आणि त्या चीफ जस्टिस ऑफ इंडियाच्या फूट टाकण्याचा एवढी धाडस त्या माणसाची झाली आहे खरं सांगायचं म्हणजे तर त्यांना फक्त बौद्ध समाजाचा माणूस त्या खुर्चीवर बसतोय ही त्यांची पोटदुखी झालेली आहे आणि पाच हजार वर्षापूर्वीची वर्ण वर्चस्व वाद मिटवून टाकून सगळ्यांना अधिकार देऊन भारतीय संविधानाच्या माध्यमातून एखादा दलित माणूस त्या ठिकाणी खुर्चीवर बसतोय ही खरं तर भारतीय राज्य घटनेचा विजय आहे आज त्या राकेश किशोर नावाच्या माणसाने काल जे कृत्य केलं ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे आम्ही सर्व पदाधिकारी इथं सर्व पदा जातीय धर्माचे लोक आहेत इथं मुस्लिम समाजाचे लोक आहेत मराठा समाजाचे लोक आमच्या पक्षामध्ये आहेत बौद्ध समाजाचे आहेत मातंग समाजाचे आहेत ख्रिश्चन आहेत या सगळ्यांनी आज या घटनेचा आम्ही निषेध करायचं ठरवलेला आहे या देशामध्ये संविधानाच्या माध्यमातून सर्व धर्मीय संभव असा एक नारा संविधानामधून आपल्याला बघायला मिळतोय आणि खऱ्या अर्थानं या राकेश किशोर नावाच्या नालाय मनुष्यानं हे जे कृत्य केले त्याबद्दल त्याला कठोर ते कठोर शिक्षा व्हायला हवी एवढं होऊन सुद्धा तो माणूस म्हणतोय की आज सकाळी त्यांनी प्रेस दिली मी या कृत्याचा कुठेही मला निषेध करू शकत नाही मी जे केलंय ते बरोबरच आहे म्हणतो अरे तू कुठली अवलाद आहेस रघु रघुराज किशोर तुझा बाप तू एकाहत्तर वर्षाचा तू वकील आहे एखाद्या अडाणी माणसाने एक कृत्य केला आम्ही समजून घेतलो असतो तू सुप्रीम कोर्टात दोन हजार अकरा पासून वकिली करतोय चौदा वर्ष प्रॅक्टिस करतोय चौदा वर्षात चीफ जस्टिस झाले त्यांच्यावर कधी तू बूट टाकायचा धाडस केलं नाही पण एक बौद्ध समाजाचा दलित समाजाचा अनुसूचित जातीचा मागासवर्गीय माणूस झालाय म्हणून तू हे धाडस केलं या असल्या भांड भांडगुळांचा ही वागणूक कधीही देश सहन करणार नाही काल देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा सांगितलंय हे जे कृत्य केलं देशातल्या प्रत्येक मनुष्याच्या जिवारी लागलेलं ला आहे खऱ्या अर्थानं इथं सगळ्या लोकांनी या गोष्टीचा निषेध केला पाहिजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमच्या समाजाच्या पाठीशी शंभर टक्के खंबीर आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आम्ही आज सगळे निषेध व्यक्त करण्यासाठी इथं आलेलो आहे